आवाज येतो का माझा? थोडा टेक्निकल इश्यू सुरू आहे. आवाज येतो का रे पोरहो? आवाज येतो का? थोडं टेक्निकल इश्यू आपल्या इथं सुरू झालेला आहे, कारण ऍक्च्युली माझं युट्यूबचं पहिले लेक्चर आणि हे काय असते काही मला ते काही म्हणजे जरा हे होत नाही आहे. ओके, आवाज येतो का रे? इकडं मला फक्त तुम्ही त्याला काय म्हणतात की कॉमेंटच्या सहाय्यानं फक्त जर आवाज बरोबर येत असेल माझा तर फक्त यस म्हणा, बाकी मी बरोबर सांभाळून घेतो सगळं. चलो चला फटाफट फटाफट. आपलं हे पहिलं लेक्चर आहे त्यामुळे थोडं टेक्निकल इश्यू येऊन राहिला, बरोबर. एक वेळा आपलं झालं सगळं बरोबर की आपण मग लगेच एकदम व्यवस्थितपणे सुरू करू. ओके, मूकनायकाची शताब्दी, मला एक वेळा उत्तर द्या फक्त तुम्ही, एकदम करेक्ट चालू आहे का तर व्यवस्थित चालू आहे का उत्तर द्या. ओके, चला आता बघा, मूकनायकाची शताब्दी, बरोबर. पहिल्यांदा आपण आपल्या या यूट्यूब चॅनलचं तुम्हाला मी इंट्रोडक्शन देऊन देतो की नेमका आपण काय करणार आहोत. सर्वप्रथम या भारतातल्या सर्वात मोठ्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं मनपूर्वक स्वागत पहिल्यांदा. आणि Unacademy आणि अभिजित राठोड या दोघांचा हा जॉईंट व्हेंचर आहे M P S C current affair या नावाने. नेमकं काय आहे जॉईंट व्हेंचर, नेमका काय आहे म्हणजे आपण काय करणार आहोत या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आपले प्लसवर आणि स्पेशलवर तर आपले लेक्चर हे चालतात, पण इथं आपण नेमकं काय करणार आहोत हे पहिल्यांदा तो आपण समजून घेऊ. जर तुम्हाला असं वाटलं एखादी करंट अफेअरचा इश्यू की जो तुम्हाला समजायला थोडं प्रॉब्लेम जातो, त्याचा बॅकग्राऊंड समजायला थोडा प्रॉब्लेम जातो, तर लगेच तुम्ही मला तो माझ्यापर्यंत टॉपिक पोहोचवायचा, मी तो तुम्हाला पंधरा मिनिटात तीस मिनिटात जो छोटा छोटा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा तो प्रयत्न करेल. या प्रकारचा हा जॉईंट व्हेंचर आहे. म्हणजे न्यूजपेपरमधील तुम्हाला न्यूज समजण्यासाठी, मग त्या कुठल्याही असो, इकॉनॉमिकली असो, पॉलिटिकली असो, जॉग्राफी असो, सायन्स टेक असो की कुठल्याही प्रकारच्या इतिहासाच्या असो, कुठल्याही न्यूज असो, त्या सोप्या सोपी भाषेपर्यंत मध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि विशेष म्हणजे परीक्षाभिमुख पद्धतीने यासाठी हा जॉईंट व्हेंचर हा तयार करण्यात आलेला आहे.
आपलं स्वतंत्र यूट्यूब चॅनल आहे, आपलं स्वतंत्र सगळ्या गोष्टी या असतील. तुम्हाला फक्त काय करायचं आहे तर आपलं हे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, कारण प्रत्येक वेळी माझ्याकडनं लिंक शेअर करणं तुम्हाला होत नाही आणि त्यातल्या त्यात मी या यूट्यूबवर नवीन आहो, मला टेक्निकली थोडं याच्याबद्दल म्हणजे मला कमी म्हणजे माहिती आहे, पण आफ्टर that काही दिवसानंतर आपण एकदम हाय टेक्नॉलॉजीवर येणार आहोत, एकदम स्टुडिओ आपण तयार करू. म्हणजे हा खूप मोठा प्रोजेक्ट आहे जो तुमच्यासमोर मी घेऊन येत आहोत, बरोबर. त्यामुळे सुरुवातीला आपलं हे इंट्रोडक्शन झालं आपल्या चॅनलचं. आपण लगेच आपल्या विषयाला काय करू, सुरुवात करू. ओके, मूकनायक शताब्दी आपलं काय आहे, पूर्ण पूर्ण आजचा टॉपिक काय ते आपण समजून घेऊ. एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस ला सन्माननीय डॉक्टर babasaheb ambedkar यांनी मूकनायक या आपल्या पाक्षिकाला काय केली, सुरुवात केली. आणि शंभर टक्के परीक्षेच्या दृष्टीनं, मग तो इतिहासाच्या दृष्टीनं घ्या, करंट अफेअरच्या दृष्टीने घ्या, की आपण एक भारतीय नागरिक म्हणून जे स्वतःला म्हणतो त्या दृष्टीनं घ्या, हा विषय अतिशय महत्वाचा हा होऊन जातो. तसेही पण याचं नाव जरी मूकनायक असलं तरी आता सुद्धा हा पेपर हा बोलका आहे किंवा दुसरा शब्द वापरतो, आपल्याला या मूकनायक या पाक्षिकाला आज बोलतं करायचं आहे. का बरं, तर त्याचं उत्तर तुम्हाला स्वतंत्रपणे माहित आहे की भारतीय पत्रकारितेमधली सध्या चालत असलेली दशा आणि दिशा या कारणामुळे, बरोबर. बघा आपण काय करू, मूकनायक, मूकनायकाची पार्श्वभूमी, साऊथ ब्युरो कमिशन, मूकनायकाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना का गरज पडली, त्याचं स्वरूप काय होतं, तुकारामाच्या या ज्या ओळी आहे या बाबासाहेबांनी का बरं वापरल्या आणि मूकनायक का बरं बंद पडला, या भागामध्ये आपण आपलं लेक्चर हे पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. चला आता विषयाला सुरुवात करू. मूकनायकाची पार्श्वभूमी किंवा याला दुसऱ्या शब्दामध्ये मी एक वाक्य बोलतो, डॉक्टर babasaheb ambedkar यांचा भारतीय राजकारणामध्ये प्रवेश, या दोन्ही गोष्टी समान आहे, या दोन्ही गोष्टी पॅरलल आहे. जर आपण कम्पेअर करतो म्हटलं म्हणजे मेन स्ट्रीम बुक्समध्ये आपण म्हणतो गांधीजी पंधरामध्ये परत आले, त्यांनी अहमदाबाद, खेडा, चंपारण्य सत्याग्रह केला आणि मुख्य राजकारणामध्ये ते काय झाले, आपल्या इथं सहभागी झाले. सेम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जर आपल्याला भारतीय समाजकारण आणि अर्थकारणा राजकारणामध्ये जर प्रवेश समजायचा असेल तर तो प्रवेश आणि मूकनायकाची पार्श्वभूमी हे दोन्ही सेम आहे, बरोबर. जेव्हा एकोणीसशे एक नऊचा ऍक्ट आला, एकोणीसशे नऊचा ऍक्ट आल्यानंतर याच ऍक्टमध्ये एक तरतूद होती की आम्ही टप्प्याटप्प्यानं भारतीयांना ऍडमिनिस्ट्रेटिव्ह या सुधारणा देऊ किंवा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म देऊ. एकोणीसशे नऊच्या ऍक्टमध्येच ती तरतूद होती. आणि ही तरतूद असल्यानंतर एकोणीसशे नऊच्या ऍक्टमध्ये एकोणीसशे एकोणीस मध्ये सॉरी एकोणीसशे एकोणीस मध्ये आता नवीन ऍक्ट हा येणार होता, ज्याला तुम्ही मॉन्टेग्यू चेम्सफर्ड या नावाने ओळखता. एकोणीसशे एकोणीसचा ऍक्ट कसा असावा, भारतीयांना काय सुधारणा पाहिजे, यासाठी प्रत्येक वेळी ब्रिटिश भारतामध्ये आपले एक डेलिगेशन्स पाठवत होते. उदाहरणार्थ एकोणीसशे एकोणतीसचा ऍक्ट आणण्यासाठी जो की नाही आला, सायमन कमिशन आलं. सेम त्या प्रकारे एकोणीसशे एकोणीसच्या ऍक्टसाठी काही डेलिगेशन भारतामध्ये आलं आणि त्यातला एक जो डेलिगेशन होता, एक जो प्रतिनिधी मंडळ होता, त्याला म्हणतात साऊथ ब्युरो कमिशन. हा खूप कमी लोकांना माहिती आहे बरं का, साऊथ ब्युरो कमिशन. हा साऊथ ब्युरो कमिशन काय होता? हा साऊथ ब्युरो कमिशन होता की भारतामध्ये जो दलित समाज आहे, जो वंचित समाज आहे, जो डिप्रेस क्लास आहे, त्या डिप्रेस क्लासच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी किंवा त्यांना मेन स्ट्रीममध्ये कसं आणता येईल किंवा त्यांना ऍडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म कसं देता येईल याचा विचार करण्यासाठी साऊथ ब्युरो कमिशन भारतामध्ये आलं होतं. आणि जे भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आधी जे दलित नेते आपण शब्द वापरू जे होते त्यांची साक्ष घेणार होतं south bureau commission. Doctor Babasaheb आंबेडकरांनी या साऊथ ब्युरो कमिशनवर प्रश्नचिन्ह निर्माण केला आणि साऊथ ब्युरो कमिशनला म्हटलं की ज्या व्यक्तींची किंवा ज्या समाज सुधारकांची तुम्ही साक्ष घेणार आहे, काय त्यांना दलितांची खरी स्थिती माहीत आहे? असा प्रश्न साऊथ ब्युरो कमिशनला विचारला. साऊथ ब्युरो त्यामध्ये विठ्ठल रामजी शिंदे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे आणि चंदावरकर यांची साक्ष घेणार होता. कारण एकोणीसशे सहा मध्ये तुम्हाला माहित असेल की विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस क्लास मिशनची स्थापना केलेली होती. बाबासाहेबांनी म्हटलं की खरा दलित काय आहे हे तुम्ही व्यवस्थितपणे जाणून घ्या आणि त्यानंतर त्यांना रिफॉर्म द्या, त्यानंतर त्यांना सुधारणा द्या, असं बाबासाहेबांचं म्हणणं होतं. आणि मग साऊथ ब्युरो कमिशनने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साक्ष देण्यासाठी बोलवलं आणि साक्ष देण्यासाठी बोलवल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साऊथ ब्युरो कमिशन समोर जी आपली साक्ष दिली तीच साक्ष आज दलित रिफॉर्मचा अजेंडा आहे दोन हजार वीस मध्ये सुद्धा. आज पण एवढी साक्ष ती अतिशय महत्वाची मानण्यात येते. आणि इथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भारतीय राजकारण आणि समाजकारणामध्ये प्रवेश झाला. नंतर मी थोडं अजून डिटेलमध्ये बोलतो, पण तत्पूर्वी साऊथ ब्युरो कमिशन समोर साक्ष द्यायच्या आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक लेख लिहिला, त्याचं टायटल होतं एक महार नावानं. बाबासाहेबांनी आपलं नाव नाही लिहिलं त्या टाइम्स ऑफ इंडियामध्ये, तर टोपण नावाने लिहिलं, एक महार नावानं. कारण टाइम्स ऑफ इंडिया हा ब्रिटिशांचा वृत्तपत्र होता, ब्रिटिशांचा न्यूजपेपर होता आणि जागतिक स्तरावर याची दखल झाली पाहिजे, जागतिक स्तरावर याची दखल घेतल्या गेली पाहिजे म्हणून बाबासाहेबांनी टाइम्स ऑफ इंडियामध्ये काय केलं, एक एक महार नावा नावाने एक आर्टिकल लिहिला की जगभर याची प्रचिती व्हावी आणि साऊथ ब्युरो कमिशन समोर काय दिली, साक्ष दिली. साऊथ ब्युरो कमिशन समोर जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साक्ष दिली त्यामध्ये काही ठळक मुद्दे जर बघतो म्हटलं तर दलितांना मतदानाचा हक्क असावा, दलित दलिताकडूनच निवडला जावा, दलितांना स्वतंत्र क्षेत्र असावं, स्वतंत्र म्हणजे मतदार क्षेत्र असावं, असे अनगिनत गोष्टी बाबासाहेबांनी साऊथ ब्युरो कमिशन समोर मांडल्या आणि विशेष म्हणजे साऊथ ब्युरो कमिशनने त्या एक्सेप्ट केल्या एक्सेप्ट केल्या. म्हणून तुम्हाला माहित असेल की एकोणीसशे एकोणीस मध्ये आणि एकूण नंतर जे सायमन कमिशन जे आलं त्या दोन्हीमध्ये दलितांचा स्वतंत्रपणे विचार केला गेला, स्वतंत्रपणे विचार केला या साऊथ ब्युरो कमिशनच्या आधारावर. आणि आता बाबासाहेबांना एक गोष्ट जाणवली की साऊथ ब्युरो कमिशन समोर साक्ष देऊन नाही होणार, तर आपल्याला भारतामधील जे तथाकथित समाज सुधारक आहे, जे त्याला आपण त्या काळात काँग्रेस ही जे सक्रिय होती, यांना जर आपल्याला सांगायचं असेल ठणकावून तर एक आपलं मुखपृष्ठ, एक आपलं त्याला काय म्हणतात की एक सरळ सरळ आपण म्हणू की न्यूजपेपर असणं अतिशय गरजेचं आहे असं बाबासाहेबांना वाटलं. आणि यातूनच यातूनच मूकनायकाची पार्श्वभूमी तयार झाली. याचं कारण टाइम्स ऑफ इंडियामध्ये बाबासाहेबांनी जो एक महार नावाने जो लेख लिहिला होता त्याची प्रचिती ही ब्रिटनमध्ये घेतली की नेमकं कुठला गट आहे हा की ज्यांच्याबद्दल पेपरमध्ये, कारण टाइम्स ऑफ इंडिया ब्रिटिशांचा पेपर होता, तो ब्रिटनमध्ये पण वापल्या वाचला जात होता. आणि इथून मूकनायकाची आपण सुरुवात हा मानण्यात म्हणजे मानण्यात येते. पण तत्पूर्वी न्यूजपेपर काढतो म्हटलं किंवा वृत्तपत्र काढतो म्हटलं तर पैशाची नितांत गरज आणि बाबासाहेबांची आर्थिक स्थिती ही त्या काळामध्ये तेवढी मजबूत नव्हती की स्वतःच्या पैशामधून स्वतःचं वृत्तपत्र सुरू करू शकेल. मूकनायक हे पाक्षिक होतं, सुरू करू शकेल. तेव्हा त्या काळात शाहू महाराज हे नाव, छत्रपती शाहू महाराज हे नाव तुम्हाला सगळ्यांना परिचयाचं आहे. परिचयाचं म्हणण्यापेक्षा त्यांचं कार्य त्यापेक्षा परिचयाचं आहे, कार्य महत्वाचं आहे. त्यांनी वेगवेगळ्या आपल्या संस्थानिकामधील लोकांना कार्यास लावलं होतं, म्हणजे त्यांना कामकाज सुरू करून दिलं होतं. तो एक नाव महत्वाचं आहे, ते नाव आहे कृष्णराव अर्जुन केळुसकर. ओके, हे नाव लक्षात ठेवायचं, कृष्णराव अर्जुन केळुसकर, त्यांना केळुसकर गुरुजी म्हणून पण प्रसिद्ध आहे. कृष्णराव अर्जुन केळुसकर यांनी शाहू महाराजांसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा प्रस्ताव सादर केला. हा प्रस्ताव सादर केला हा शब्द वापरण्यापेक्षा की बाबासाहेबांबद्दल शाहू महाराजांना सांगितलं केळुसकर गुरुजींनी, आणि शाहू महाराज स्वतःहून बाबासाहेबांना भेटण्यासाठी परळ इथे आले आणि दोघांमध्ये जबरदस्त चर्चा झाली, एकदम एकदम जबरदस्त चर्चा. आणि त्याच ठिकाणी अडीच हजाराचा चेक शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिला. कशासाठी? तर मूकनायकाचा जन्म व्हावा म्हणून किंवा मूकनायक सुरू करण्यासाठी. इथं अजून एक गोष्ट तुम्हाला मी नमूद करून देतो की गोदरेज नावाचं जे कंपनी आहे ना गोदरेज, त्यांचे जे फाउंडर होते त्यांनी सुद्धा मूकनायकाला मदत केलेली आहे. कारण मूकनायकाला कोणी ऍड देत नव्हतं, मूकनायकाला कोणी जाहिरात देत नव्हतं, तेव्हा गोदरेज यांनी मूकनायकाला ती जाहिरात दिल्याचे आपल्याला निदर्शनास येते आणि मूकनायक सुरू झाला. बाबासाहेब मूकनायकाचे संपादक नव्हते. का बरं नव्हते? कारण त्या काळात बाबासाहेब प्राध्यापक होते, त्यामुळे शैक्षणिक क्षेत्रात किंवा सरकारी नोकरीमध्ये असलेला व्यक्ती हे इथं संपादक नसावं असं बाबासाहेबांचं म्हणणं होतं. आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट, बाबासाहेबांचं या काळामध्ये पूर्ण लक्ष म्हणजे काही लक्ष हे आपल्या समाज उन्नतीसाठी आणि एक लक्ष तो म्हणजे आपलं शिक्षण पूर्ण करणे याकडे होतं. कारण जोपर्यंत स्वतः आपण शिक्षित होऊ शकत नाही तोपर्यंत आपण समाजाची उन्नती करू शकत नाही या मतांचे डॉक्टर babasaheb ambedkar होते. मग मूकनायक हे सुरू झालं आणि मूकनायक सुरू झाल्यानंतर त्याचं स्वरूप कसं असलं पाहिजे याविषयी, कारण त्या काळामध्ये काय होतं की प्रत्येक मूकनायक प्रत्येक वृत्तपत्राची एक स्वतंत्र अशी टॅगलाईन असायची. आजच ना आपली टॅगलाईन, त्या प्रकारे टॅगलाईन. तर बाबासाहेबांनी जी टॅगलाईन निवडली त्या काळामध्ये ती निवडली तुकाराम महाराजांची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ईश्वरावर विश्वास होता की नव्हता हा स्वतंत्र चर्चेचा विषय आहे, हा एक वेगळा चर्चेचा विषय आहे. पण एक गोष्ट तेवढीच सत्य आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर संत साहित्याचा किंवा संत परंपरेचा हा शंभर टक्के प्रभाव आहे, याच्यात कुठेच दुमत नाही. कबीरांबद्दल तर तुम्हाला व्यवस्थितपणे माहीत आहेच की गुरु बाबासाहेबांचे बाबासाहेबांना मूकनायक सुरू करण्यासाठी टॅगलाईन अशी पाहिजे होती. ज्ञानेश्वरीचा पण प्रभाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर होता, पण ज्ञानेश्वरीची भाषा ही मृदू होती, थोडी पोलाईट होती. बाबासाहेबांचं म्हणणं होतं की हा जो मूकनायक आहे म्हणजे हा जो दलित समाज आहे याची जाण किंवा याची याचा आवाज हा सगळ्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला बंडखोरी भाषेची गरज आहे. म्हणून बाबासाहेबांनी ज्ञानेश्वरीच्या ओळी न वापरता तुकारामांची ही ओळी वापरल्या. काय धरून आता धरून या भीड, निशंक हे तोड वाजविले, नवे जगी कोण मुकियाचा जाण, सार्थक लाजोनी नवे हित.
तुकाराम महाराजांची तुम्हाला माहित असेल, तुकाराम महाराज आणि कबीर यांच्या तत्वज्ञानामध्ये साम्यता आहे. हे बंडखोर आहे. बंडखोर म्हणजे तुम्हाला कळते ना की आपला आवाज हे खणकून सांगतात. मग सर ज्ञानेश्वरीचा प्रभावाबद्दल काय झालं? तर ज्ञानेश्वरीचा प्रभाव बाबासाहेबांवर कसा दिसतो? जेव्हा मूकनायकानंतर बहिष्कृत भारत हा वृत्तपत्र सुरू केला बाबासाहेबांनी, तेव्हा त्याला टॅगलाईन म्हणून ज्ञानेश्वरीच्या ओळी वापरल्या बाबासाहेबांनी. इथं तुकाराम महाराजांच्या आणि तिथं ज्ञानेश्वरीच्या. यावरून तुम्हाला माहित असेल की ईश्वर आहे की त्यात तो एक वेगळा विषय, पण संतांचा प्रभाव बाबासाहेबांवर हा जबरदस्त दिसून येतो. आणि या प्रकारे हे वृत्तपत्र काय झालं, सुरू झालं. यामध्ये पहिल्यांदा डॉक्टर babasaheb ambedkar हे पत्रकारितेच्या स्वरूपात दिसून आले. आतापर्यंत आपण कसं कॉन्स्टिट्यूशन, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार इथपर्यंत बाबासाहेबांना मर्यादित ठेवलं, हा शब्द वापरतो मी. आज आपण बघत आहोत की तिथं आपण कुठंच हात नाही लावला. आपण कम्प्लिटली डॉक्टर babasaheb ambedkar एक पत्रकार, नंतर भविष्यातल्या काळामध्ये डॉक्टर आंबेडकर एक अर्थतज्ञ, एक समाजतज्ञ, एक आर्किटेक्ट, असं आपण करत करत हळूहळू आपण बोलत राहू या विषयावर. बाबासाहेबांनी मूकनायकामध्ये आपली बाजू मांडत असताना कधीही कधीही बाजू घेतली नाही. बाजू घेतली नाही या शब्दाचा अर्थ काय होतो की मी जे म्हणतो ते खरं असं कधी नाही म्हटलं. बाबासाहेबांनी पत्रकारिता करत असताना ती तथ्यात्मक पत्रकारिता केली. म्हणजे काय, बाबासाहेबांनी दोन्ही बाजू मांडल्या आणि तिसऱ्याला सांगितलं आता तू ठरव. म्हणून मी सुरुवातीला शब्द वापरला, आज आपल्याला या प्रकारच्या पत्रकारितेची गरज आहे. मला कुठेही काही वाटत नाही ते वाक्य बोलायला की आज तुमचं ओपिनियन काय असावं हे न्यूज, हे वृत्त त्याला म्हणतात की मीडिया ठरवते, वाचकांचं ओपिनियन काय असावं हे मीडिया ठरवते. त्या काळात बाबासाहेबांचं म्हणणं काय होतं की नाही, आपण तथ्यात्मक बाजू डोळ्यासमोर इथं मांडू आणि वाचकाला ठरवू द्या त्यांचं ओपिनियन काय आहे, त्यांचं मत काय आहे. आणि ही एक ग्रेट पत्रकारिता ही आज मानण्यात येते. सुरू झालं एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस ला यांचा पहिला अंक हा निघाला. शनिवार तो दिवस होता. परीक्षेच्या दृष्टीनं, combined च्या दृष्टीनं जरा महत्वाचा आहे. मी पहिले लेक्चर असल्यामुळे जरा विश्लेषणावर जास्त भर देतो. थोडं काही टेक्निकली काही अडचण असेल तर तेवढं फक्त सांभाळून घ्या, बाकी काही नाही. हळू आपण जसं पुढे पुढे जाऊ टेक्निकली पण आपण मजबूत होऊ आणि सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थितपणे करू. हा सुरू झाला अंक, आणि हा अंक सुरू झाल्यानंतर बाबासाहेबांनी अनेक मुद्दे याच्यावर मांडले. थोडक्यात फक्त जो पहिला अंक निघाला, भारतीय समाज व्यवस्थेचं वर्णन करताना बाबासाहेबांनी त्याला मनोरा शब्द वापरला. मनोरा, मी त्या खोलामध्ये काही जात नाही आता. मनोराचा अर्थ होतो की बा, म्हणजे या मनोराच्या कधी हा प्रश्न पण येतो, मनोराचा अर्थ होतो की बा खालचा गट हा संख्येने जास्त असून त्या काळामध्ये सात लाख संख्या होती. बाबासाहेबांनी सात लाख ती संख्या हे सांगितली होती असून हा दबलेला आहे. हा पहिला एडिटोरियल का संपादकीय म्हणा बाबासाहेबांनी काय केला, त्या मूकनायकामध्ये हा प्रसिद्ध केला आणि मूकनायक हा चालू झाला. बरोबर. चालू झाल्यानंतर हा निघत होता निघत होता, परंतु तुम्हाला माहित असेल की पाच जून एकोणीसशे वीस ला डॉक्टर babasaheb ambedkar आपल्या शिक्षणासाठी लंडनला निघून गेले आणि निघून गेल्यानंतर बाबासाहेबांची इच्छा होती की हा जो माझा मूकनायक आहे हा बंद पडायला नको, हा तसाच चालला चालूच गेला पाहिजे. म्हणून बाबासाहेबांनी काय केलं, या मूकनायकाची जबाबदारी एका मॅनेजमेंट कमिटीकडे, एका व्यवस्थापकीय मंडळाकडे सोपवली. त्यामध्ये तीन नाव अतिशय महत्वाचे आहे. एक म्हणजे शिवतरकर, नंबर दोन म्हणजे सॉरी नंबर दोन म्हणजे भटकर आणि नंबर तीन म्हणजे घोलप. हे तीन नाव अतिशय महत्वाचे आहे या मॅनेजमेंट कमिटीमधले मूकनायकांच्या. जे शिवतरकर हे जे पहिलं नाव आहे हे बाबासाहेबांचे अतिशय जवळचे एक मित्र शब्द वापरू किंवा कार्यकर्ते मानण्यात येतात. बाबासाहेबांच्या प्रत्येक अप अँड डाऊन्स मध्ये शिवतरकर बाबासाहेबांच्या सोबत होते आणि सगळी जबाबदारी शिवतरकरवर सोपवली. शिवतर शिवतरकर यांनी काय केलं तर या मूकनायकाची जबाबदारी भटकर यांच्यावर आली, म्हणजे यांच्यावर सोपवली म्हणा. परंतु भटकर हे एकदम मृदू स्वभावाचे आणि त्याला म्हणतात की एकदम शांत व्यक्तिमत्व, त्यामुळे मूकनायकाला ते योग्य प्रकारे न्याय देऊ शकले नाही. बघा, बाबासाहेब लंडनमध्ये, आता बाबासाहेब लंडनमध्ये असताना हा कार्यक्रम सुरू झालेला आहे, ते योग्य प्रकारे न्याय देऊ शकले नाही, त्यामुळे शिवतरकर म्हणजे इंटरनेट डिस्कनेक्ट झाला.
इंटरनेट डिस्कनेक्ट झालं.
ओके ओके
मोबाईल
टेक्निकली मला सांगा थोडं हे काय झालं होतं, मी कुठपर्यंत आलो म्हणजे मला माहित नाही, टेक्निकली डिस्कनेक्ट झालेलं आहे. हे आपलं पहिलं लेक्चर आहे युट्यूबचं, त्यामुळे जरा म्हणजे प्रॉब्लेम होतो. टेक्निकली डिस्कनेक्ट. आपण कुठपर्यंत म्हणजे लेक्चर चालू होतं, लेक्चर कुठपर्यंत चालू होतं?
कंटिन्यू चालू होतं. आता फक्त एक दोन पाच सेकंद बंद पडलं.
ओके, मला असं वाटतं शेवटला मुद्दा तुमच्यापर्यंत पोहोचला नाहीये. मला मोबाईल द्या. शेवटला मुद्दा तुमच्यापर्यंत पोहोचलेला नाहीये बहुतेक, की मूकनायक का बरं बंद पडला, मूकनायक का बरं बंद, मला कुठला मला कॉमेंट करून मला सांगा कृपया की कुठपर्यंत आपण हे झालं होतं, म्हणजे मी तिथून मी तुम्हाला पुन्हा शिकवतो समोर.
शिवतर मूकनायक का बरं बंद पडला? ठीक आहे, मूकनायक का बरं बंद पडला मी याचे हे मी पुन्हा शिकवतो. जरा बघा, टेक्निकली प्रॉब्लेम आहे आपल्याकडे आणि माझं पहिलं लेक्चर आहे जरा शिक्षणासाठी, आपलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी. आणि परत निघून गेल्या परत गेल्यानंतर म्हणजे लंडनला शिक्षणासाठी गेल्यानंतर गेल्यानंतर या मूकनायकाची जबाबदारी ही मॅनेजमेंट कमिटीकडे दिली. ओके ओके हा एका मॅनेजमेंट कमिटीकडे दिली. त्या मॅनेजमेंट कमिटीमध्ये तीन नाव अतिशय महत्वाचे होते, बरोबर? तीन नाव अतिशय महत्वाचे होते. नंबर एक म्हणजे शिवतरकर, नंबर दोन म्हणजे घोलप आणि नंबर तीन म्हणजे भटकर. ओके, म्हणजे भटकर. मला सांगा सगळं बरोबर चालू आहे, म्हणजे थोडं टेक्निकली अडचण आहे, पण मला सांगा कंटेंट तुम्हाला, इन्फॉर्मेशन तुम्हाला एकदम तगडी मिळत आहे ना, हे मला महत्वाचं आहे, बस बाकी काही नाही. ओके, तांत्रिक अडचण आहे, बरोबर. शिवतरकर, घोलप आणि भटकर या तिघ हे तीन.